ते का चार सव्वा चार वाजावं लागल्यात आणि आमच्या बस स्टॉपवरची गर्दी सव्वा चार. आज इलेक्शनचा दिवस म्हणून गर्दी. बाजार देखा कसलाच भरलाय. हे हे हे.
जातच ना जा.
सबनी बाय मत दिलास. हे देखा कसलाच बाजार भरले आमच्या बावीशी. बांगर बांगर सुरमाय चोलट खारं बांगर कालवा ढोम्या माकुले पण आहात, सरगू पण आहे. मस्त शिंगटी.
जाणार.
जबरदस्त बऱ्याच प्रकारचा.
रघु त्याच मला पाण्याशी फोन आलतो ना, तर आई होती वाटत तुम्हाला सूर्यकांत काय गो इंदुताई बोलत नर्मद मावशीचा पोरगा बोलतो युट्यूब वर फोटो पाठवतो.
हं.
हो बोलू का गो, बोलतो दररोज मी त्याचा फोटो बघतो युट्यूब वर, कोण विकायला जाते ना सुकट पाठवतो.
हं. पेर आणि कोत्यो.
हा पेर आहे, हा कोत्या आहे, हा पापलेट आहे, हा ढोंबा आहे, हा बघा इकडं आहे.
हं. Thank you. चला आम्ही चालले आहोत सुका मावरा घेऊन कुबलं.
दाजी हाय दादा.
बस वैसासा चपला. संध्याकाळ झाले इथं साडेचार. मस्तपैकी सकाळचं गेलेलो गायमुखा तिकडे खपला बहुतेक.
चला आपण बाबा तिकट घ्यायला सगळं मुंबईकर गेलं आणि मी आलो. हो हो
पीच कुठं पोरा कुठं आहेत? नंतरच येत आहे मी पण.
कोण येतंय तिकट बोलतोय कुठे नाही वाटतं. कशा इटामध्ये गमरी कुणी दिला माशी पैसे दिलतो विकायला नाही तिला दोन किलो सांगितले
सूर्यदेव.
तल्यावर आणल्या हो फक्त ते हाय घरात. काय आता ती बनवून करू मग मी आता काय करू? हो हो बा
<laughs> खाव एकदम खाली खाली जायलो, लेट जायलो आपण. सकाळचं तिकडे गेलेलो ना, गेल्या व्हिडिओत तुम्ही देखील शिव गायमुखा गेलेलो सकाळच.
हाय घरात.
आता हे फक्त गाववाली माणसं दिसतील.
गावाली माणसांचं तिकडे यांचं हे करायचं.
हा, मुंबईवाली गेली ना.
बाबू मर्दा जातात मर्दा जात म्हणतं ते म्हातारा बाबा विचारतात तुम्हाला मर्दा जातात नाही बोलतो. सर
जत्रा गेली.
आता जत्रा गेली तर मग कार्य बिर्याणी नाही कुणाचा
ये ये आचोकी बोललाय का ना आचोकी येणार काय
सांगू काय पण बंदी आमची आज पण बंदी.
नाही
बायचं कुणाला बोललं असती तर वाशीला धावायची.
वाशीला कोण येत आहे ते होतील ते काय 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 बा- काय ते
हो
बारीक नुसती हणत पण नव्हती बोलत तरी बोलल म्हणा बघ सोडून.
कनका देवाची होती का यांची?
असून दे.
शोरे काय काय
दोन किलो दोन किलो शंभर रुपये पन्नास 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 रुपये किलो.
क- पन्नास रुपये ना
पन्नास रुपये किलो.
हो किलो आणि पन्नासची पन्नासची दोन किलो शंभर रुपयाची. मी खोटा कशाला करू एवढा व्यवसाय करतोय.
मग आता घेऊन जाते.
मला शंभर आज घेऊन आलो ही सुका ठरलं आणि
होय
हो, पैसे घेऊन जाते ना.
बघ्या येते
शंभर रुपये द्या हवं तिला देताना चल.
ये
होय ठेव होय ठेव.
बघ्या काशी बघ्या.
हा बघायला काय माहिती तू खात होय ठेव.
याच्यासाठी मी आलो.
हो शंभर रुपये ना.
हो
हो.
दीडशे रुपये.
तू बघताय काय करतेस तू?
हम्म.
चाय बी नाही केली
नाही चाय केले ना हाय चाय पण ते गरम का इस्तो पेटवायला.
नको.
गरम कर गरम कर.
दीडशे रुपये पाव किलो बोंबील.
हा दीडशे
दीडशे पाव देऊ
हे पैसे घेऊन जा.
देते तुला हे देते तुला शंभर रुपये असं.
हा देते.
फुलं आता नाही घेतली तर काय करेन का तू पोरा बांधा बोलू जल्ला बोलली मला.
बोंबील घेता? आजीसाठी कमी भाव लावलोस का काय?
आता दोनशे रुपये ना बोंबलांचं पण शंभर सांगतोय.
हे घे
यांचं पण सांगतो देव
जाय ती देल आता.
मग काय काय
असं द्या पैसे बोलतात तिघे नाही तिघे.
<laughs>
देल.
हा मग दहा शिजवून देसो आयशी.
तुमच्या आई मिळला ना ते घेऊन या.
सुकट बिकट नको ना.
आहेर आहेर कधीपासून सांगतायत मामा
आहे.
आता
आहे.
हो,
हो हो, नेतय नेतय.
नेतेच काय
कधीपासून सांगताय आई राहना मी त्यांना आई चांगला.
हा
बस आता बारीक ना मोठी.
ठीक आहे
हम्म.
आहेर खायला चांगला काय?
हो.
हां, कालवण बनवून खाता.
मग जास्ती कालवण नाही, थोडा कालवण घालायचा, आता चुकीत
हां. हम्म.
मना बोलू बोलते का काय
घालायची.
हां
काय ग नवरी
मस्त,
नाही बा बोलू का
कशाला गो आता हंडीस
त्यात काटा पण नसतंय.
नाही बा बोलू का
हंडल्यास ती बोलू
हो.
मी काय काय नाचताय
बोलते बोलू आता बोलते का का हंड्यात तशी घेऊन जा बोलू अंगा काढते का
<laughs>
नाही बा अंगावर कसला वस्तू कोण अंगावर पाणी
असं नाही बोल पाहिली तर शिजवून खा बोलू व्हायची व्हायची.
नाही असं खाती रविवारी येतात रे त्याचे देव खाते.
अंगावर
मामा सुकाट.
कट
बघ
आहेत आहेत
मारू आली पण कोणाने काय घेऊन काय घेऊन
दोन्या.
भम्या
मग ती चाय गरम कर तिला,
नको आता,
हा करू काय
चाय झालेली आहे.
नको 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 जाता आता.
काय हाय
<laughs> हा
चला येता, बसा.
हो.
तुझे कशी कशी अंगावर काय एक वस्तू सांगत तिच्या अंगावर नाही पाड.
हो, अंगावर नाही पाडून.
मसल्यावरून आणायला सांगितलेली काय?
हो.
हो लली बाया
हम्म.
दीडशे रुपयाचं
अजून पेंडो आहे काय?
म्हणलं काढलं ना
हम्म.
सुंदरा परबानी बघा चांगल्या झाले देवा पाव किलो
मांजरा बिंजरा कदना नि कदना ढोरा पण मस्त पैकी गावात फिरतात. <laughs>
सुकट घ्या.
ए बाबू, तुझा हा कुठे कुठे जातो माहितीये?
हा,
वर पाठवतो तिकडना तिकडना तो आईला पुरा टोपला घेऊन त्या आपल्या त्या मुंबईला ती पोरा म्हणतो ती आहे ती नरी आहे आली ती नरी आहे आली ती नरी.
व्हिडिओ शूटिंग. <laughs>
तो आपला मांगरा कुठं पाडताय पाडताय.
बसल्या.
हो बसला रे. आता गेली मुंबईला ना आली. हो थकली अशी दुपारी.
हो
मलने चालू आहेत अजून,
हो येम दे
सकाळ वाट बघितली, पोरा गेली शेवटी.
लवकर यायला पाहिजे तो.
हा सुट्टीसाठी मग जणांनी घेतलं असतं.
<laughs> हम्म. अजून मलनी कशी काय राहिली तुमची?
मग जामात अजून सुकट बघ्या
बऱ्याच आहेत. बापरे. या येईल अकरा कनाल तेवल्यात कारून.
आता दिवसाला येते म्हणलं का
हम्म.
त्यावर भात जोरा घ्या हो.
बरोबर.
हा सुकत बघ्या.
परत मग काय अख्ख्या गावातल्या माणसांचा.
व्हिडिओ करा की गावाचा.
माझा पोरगा फुकट बाज्या बाज्या करून गेला.
आता दिवसाला नाही हम्म.
आता काय माहिती दिवसांचे काय दोन दोन चार चार खेपा झाले.
हो
हम्म. कुणालाच नाही भेटला काहीच. मुंबई कऱ्याना.
तो राहिले गणू.
हो गण्या,
हो सगळा येत नाही.
काय आणल्या? कथा आहे बाय यमुनाबाई कथा आहे? कोणी यमुनाबाई आलय?
आमची आता मावची
तुझं नाही काय रे, मावरचो काढतय.
सगळ्या इकडं जात जा.
<laughs>
मावरा दाखव.
काय आवरात देख माझं पोटू नका काय
मावरा काय आणलंय?
नाही
ढोमे आहेत सगळी.
ढोमी हात मग सगळी
हम्म.
उभी मांदील.
काटेरी गण्या.
चला
तुझा सगळ्या इकडं असल रगण्या.
Thank you. फक्त आजीने त्या बोंबील घेतलं, बाकी पूर्ण गाव फिरलो.
आपण लवकर येऊ पाहिजे होतो लगेच.
हम्म.
आई तैशी तू बोलत नाही यांची चल तैशी जायला तू त्यांनी माणसं आपल्याला भेटलं की
आता हां, तर आता देखता कुबला कोंडावर कोणी घेतला तर, नाही तर मग घरा.
तू पाहुणाच तरी नाही बोलते गेली त्यांची समजेल.
पीच बनवली आणि गावात पट्टात होईल का आजच्या दिवसात?
काय रे दादा
तिघच तुम्ही, तिघांवर काम सोपवलं आहे. <laughs> आता कुमले कोंडवर राहिल्या. हे देख गणे पण आले त्यांचा मग नवीन मित्र
हा माझा मित्र आजच या केलं मतदान आले हो.
आईचा.
मतदान देव मग कुणाला दिलास मतदान? तुला ताचा ताणीच घेतला.
<laughs>
आम्ही आदित्य ताईला दिला. तुम्ही काय रे, तुम्ही पण दिला नाही?
चला माणसं भेटलीत.
हो मसल्याची मच्छी फोटो काढता का?
मच्छी घेतली.
घ्या मच्छी घ्या.
<laughs>
आता फोटो काढताय आता घेतलाय सांगा फोटो.
मावशीने मच्छी घेतली.
फोटो काढू कशाला बाबू फोटो काढते?
किती घेतली हो, कितीची?
पोरी आमच्या म्हणतात आया अशी काय नक्की होती न काय भावरा घेतस ती.
<laughs>
हा काय बाबू दे टाटली तिने नेलंय.
हाय टाट टाका हिंडलंय.
आता हा टाकून आतमध्ये
<laughs> आपला पाहिजे हो टाट ती राहिलंय याच्या पण ते साता थोडी.
खीर राहिलंय, खीर वाशियाची. त्यांनी टाटणलंय तर काटेरू नको. हा काटेरा नको, काटेरा चव आहे एवढी ढोम्यात चव नाही का?
मग
हा
हा
काटेरा घ्यायचा एखाद रशात टाकायला.
फोटो नका काढू.
नाही, व्हिडिओ काढताय.
व्हिडिओ नाही, मस्त जातो.
ही कितीच आहे हा?
पन्नासचा झाला. पन्नासचा झाला मग.
चला, आम्ही जातो.
तू असा असा सगळीकडनं फिरव ना, मग मुंबईला मी पाठव विष्णूच्या ह्याच्यावर.
हा.
आता काय एवढी मागते ते?
महागच झाले.
आता सुकट सगळा शंभर रुपये.
बघ आपण.
बघा, पाच रुपये पाव किलो.
देव भ- देव ना, अर्ध किलो दीडशेची द्या.
बघ बघ. आलेला काय फोन?
देऊ
नाही याची.
उद्या आपण.
आता काय झाला तुम्हाला घ्यायला?
गबाय गबाय गबाय.
बघू.
आलं काय?
हम्म.
नाही बाई, हिने नाही ती नरू मावशी कुणाला
मी नाही बा.
मी कुठं नरू मावशीला बोलावली, एवढी सुकट कशाला दिलीस घाण?
घेत नाही. कोण घे, कोण जर घेत असला ना तरच देतात. अशी बळजबरी कुणाला करत नाही ती.
मग नाही तशी करायची ना बाकी माणसाना.
कुठं धरलं की इकडं हाय कोणी, मी पण इथं बसलाय. मग तुम्ही डबल घेऊन काय आले?
ते वर का पाव किलो असं शंभर रुपये द्यायलाच बघ किलो हा.
गाय मुका सात मिनिट दीडशे रुपये पाव किलो दिले.
या खायत नाही ना, मग काय ढवळतात तिला? कोण काय खात नाही म्हणजे नाही बघ, पोराला नेतात त्या, नेतात
कोणा बाय.
तो किती दिलीस?
त्या पोरीला. नाही बघायला चांगले आहेत.
नको नको, बस झाले पाव.
हो, मुंबईला नर्मद आहे. सकाळी कशी नाही आले?
हो, सकाळी आलेली आहे
काय काय
चांगली ना पिशवी.
हो, चांगलं.
बोंबील कसं?
गं बई, काय ते काय सांगतं भाऊ.
बारीकच बोंबील पाहिजे, झाडं बोंबील वाले. कुठं मच्छी आली गेली? काय माहिती, ते पण पण आलाय.
ताजी आहे, आमच्या गावातलीच आहे. त्यांची होळी आहे का नाही? हम्म.
पिशवीवाला दिले.
आणि या दोन घेत टाकत्या.
मला पण दे.
पैसा जाती प्रताचा फोटो काढतोय. माझ्या इकडे नका फिरू. मग सगळा मिक्स आहे, मांदीला बिंदीला कुणाला हवा? बांगडं मसल्याचं पचपचा पटकू घे आणि आणि आपली अशीची खुजले बांगर ते.
जय.
ते माझं दिलं, तुझं नाही दिलं.
नाही, माझं द्यायचं
तुझं घरा येतोय. हो येत.
बघे घेतले बऱ्याच जणी.
नाही बा, तुम्ही दिला. सुका बघ्या.
चला आयल्यासारखे बघे तरी खपले होते हा.
दोनशे रुपये सुकाटणे, दोनशे रुपये वाटत.
हम्म. अर्धा अर्धा किलो.
सुकाट घ्या, बघ्या घ्या.
या आंबे मातीचा देऊल. आज मस्तपैकी पूर्ण गाव
सुकाट बघ्या.
कोंबे पण फिरून घेऊया.
ठोक मावशी, ठोक ठोकते जेवण फोटो काढ.
मस्त निवांत बसल्या वा.
हो मग मस्त पैकी नाही गावात येतेस ना तू? हा चल होडीव येतेस ना सोबत? हा चल.
<laughs>
आजपासून भागी नवीन शोधल्या, तुम्हाला कुणाला पाहिजे असलं तर सांगा लगेच.
हम्म, जाम मेहनती आहे.
हा आवार येते ना पकडता? आवार येते. हा येतो येतो.
येतो. ओके ओके, तयारीत आहे नीती ना. चला आई जाऊन फिरून जायले. आता आम्ही जात आहो, गावात भेटू.
हा चला.
जाऊ जाना ये
हो, पैसे
पैसे
चला गेला तो, गेला तो.
कुणाचं घेऊ जात काय.
हो.
सूर्यदेवाचं थोडासा दर्शन घेऊया.
बाळा वाईट का बाळाला गेली कुठं?
नको. ऐकायला नाही येत.